नमस्कार. आता कोर्टात जजने केसची पुढची तारीख दिलेली असते. तर आता सुधाकर, सत्या आणि मीरा हे घरी येतात. घरी आल्यावर त्यांची पडलेली तोंड बघून निरुपा समजून जाते की नक्की काय झालं आहे. निरुपा म्हणते, वाटलंच, मला माहितीच होतंच असंच होणार, कारण या पनवतीला नाही फक्त नेलं तुम्ही आज तर डबल पनवती सोबत घेऊन गेलेलात, मग काय होणार? असंच होणार, तुमचं काम होणारच नाही. काय झालंय का? कोणी सांगेल का मला नक्की काय झालंय ते? निरुपाकडे कोणच बघत नसतं. सत्या आणि मीरा एकमेकांकडे बघत असतात आणि सुधाकर मात्र खाली मान घालून बसलेला असतो. निरुपा म्हणते, अरे बोला ना कोणीतरी, काय झालंय तिकडे? मिळाली का पेन्शन? तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, नाही मिळाली अजून पेन्शन, त्यांनी पुढची तारीख दिली आहे. तेव्हा लगेच निरुपा म्हणते, यानेच काहीतरी केलं असणार, यानेच माती खाल्ली असणार, हा तुमचा लेक दिसतो तसा नाही आहे, यानेच काहीतरी त्या बॉसच्या अंगावर हात उचलला असणार, त्याला मारहाण केली असणार. शेवटी हा गुंडच आहे ना, गुंडासारखाच वागणार. बोले पनवती, काय केलंस तू तिकडे, बोल पटकन. तेव्हा सत्या म्हणतो, तो ढवळ्या आहे ना, तो ढवळ्या बापाला नको नको ते बोलत होता, बापावर घाणेरडे आरोप करत होता आणि मी ते सहन करायचे. बापाला म्हणतो, हा दारू पिऊन कामावर यायचा, दारू पिऊन गाडी चालवायचा, कधी आपला बाप दारू पिऊन गेला आहे का? सांग तूच निरुपा, माझा बाप कधीच दारू पित नाही. तेव्हा निरुपा म्हणते, तू गपे, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे, तू काहीतरी तिथे माती खाल्ली असणार, त्या बॉसला चांगलंच ठणकावलं असणार, धमकावलं असणार, म्हणून हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. आणि तुझं काही या बापावर प्रेम नाहीये, तू नुसता बाप बाप करतोस, तुझं काहीच प्रेम नाहीये, तुझीच इच्छा आहे की ती पेन्शन मिळू नये आणि त्यांनी ती पेन्शन आम्हाला देऊ नये, बरोबर आहे ना? असंच आहे ना तुझ्या मनात? निरुपा ही सत्यावर नको नको ते आरोप करत असते. सुधाकरला खूपच त्रास होत असतो. निरुपा काही बोलायचं शांत बसतच नाही. ती म्हणते, काय हो मग आता पुढे काय करायचं, कशी मिळणार ती आपल्याला पेन्शन? सांगा ना, सांगा, या पनवतीने तर आता घोळ घालून ठेवला आहे, काय करायचं आपण? तेव्हा सत्या म्हणतो, ए निरुपा जरा शांत बस, दिसतंय ना तुला बापाला त्रास होतोय ते, मग जरा शांत बस ना. तेव्हा निरुपा म्हणते, ए तू गपे, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे, आता ती पेन्शन कशी मिळ मिळवायची ना हे याचा विचार केला पाहिजे. अरे जेव्हा बबड्याने ह्यांचे पैसे खाल्ले होते तेव्हा तू काय केला होतंस, कसा वागला होतास, आणि तू आता यांचे पैसे यां मिळाले नाहीत, तुझ्यामुळे यांची पेन्शन मिळाली नाहीत, पैसे मिळाले नाहीत, मग काय करायचं आता आम्ही, सांग ना, तू माझ्या मुलाला किती मारलं होतंस? असं म्हणून निरुपा सत्याची कॉलर पकडते, त्याला धक्काबुक्की करत दाराजवळ आणते आणि दाराच्या इथून ढकलून देते आणि आता त्याच्यावर हात उचलणार तोच मीरा पुढे जाते आणि निरुपाचा हात पकडते. आता मात्र सर्वजण मीराकडे बघत राहतात. मीरा म्हणते, सासूबाई अशी चूक पुन्हा करू नका, माझ्या नवऱ्याने काहीच चुकीचं केलं नाहीये आणि त्यांच्यामुळे पेन्शन गेलेली नाहीये, पेन्शन आपल्यालाच मिळणार आहे, आपल्याला पुढची तारीख दिली आहे तेव्हा आपण पुरावे सादर करू आणि पेन्शन आपल्यालाच मिळणार आणि यांना अजिबात हात लावायचा नाही, इथून पुढे जर यांच्यावर हात उचललात ना तर याद राखा. आणि मीरा जोरात निरुपाचा हात ढकलून खाली देते. आता निरुपा हादरूनच जाते. पंकज देविका बघत असतात. सगळ्यांना मोठा धक्काच बसलेला असतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.